मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
प्रभाग क्रमांक 11मध्ये परिवर्तन होणार आणि शिवसेनेचा पॅनल निवडून येणार. मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांनी महाराष्ट्राच्या हिताचे अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. नाशिक महापालिकेत शिवसेनेची सत्ता आल्यास नाशिक शहरासह सातपूरचा आणि प्रभाग क्रमांक 11चा सर्वांगीण विकास होईल, यात शंका नाही. यासाठी मतदारांनी शिवसेना पॅनलच्या धीरज शेळके, सीमाताई गोकुळ निगळ, योगेश रामदास गांगुर्डे, संगीता मांडवे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, असे आवाहन मतदारांना करण्यात आले आहे. प्रभाग क्रमांक 11मधील सातपूर कॉलनी 8000 वसाहत या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने प्रचार करण्यात आला. यावेळी शिवसेना उमेदवारांना घरोघरी बोलावून औक्षण करण्यात आले व लाडकी बहीण योजना, महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय, नाशिक महापालिकेच्या हिताचे निर्णय सक्षमपणे घेणारे माजी मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पाठीशी मतदार खंबीरपणे उभे राहतील, असे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले आहे.
11मधील योगेश रामदास गांगुर्डे, संगीता रामदास मांडवे, सीमाताई गोकुळ निगळ, धीरज भाऊ शेळके यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
शिवसेनेचा आमचा प्रचार एकदम जोमाने चालू आहे. या ठिकाणी आमचे उमेदवार योगेश भाऊ गांगुर्डे, सीमाताई निगळ, मांडवेताई, आमचे धीरज भाऊ शेळके यांना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद भेटत आहे. तरी परिसरातील सर्व नागरिकांना एकच विनंती करतो, यांना प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
प्रभाग क्रमांक 11 मधून योगेश भाऊ गांगुर्डे आणि प्रभाग क्रमांक ब संगीता रामदास मांडे, माझ्या लहान मोठ्या जाऊबाई, सीमाताई निगळ, धीरज भाऊ शेळके यांना प्रचंड मतांनी विजय मिळवून द्या.
योगेश भाऊ गांगुर्डे यांना निवडून द्या. श्रीमती संगीता रामदास मांडवे यांना निवडून द्या आणि माझी मैत्रीण सीमाताई गोकुळ निगळ यांना निवडून द्या. धीरज अशोक शेळके यांना निवडून द्या. धनुष्यबाणावर मतदान करा सगळ्यांनी. पॅनलला, पूर्ण पॅनलला निवडून द्या.
प्रभाग क्रमांक 11 शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री योगेश रामदास गांगुर्डे, श्रीमती संगीता रामदास मांडवे, सौ सीमा गोकुळ निगळ, श्री धीरज अशोकराव शेळके धनुष्यबाण चिन्हासमोर बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी.
योगेश भाऊ गांगुर्डे, धीरज भाऊ शेळके, संगीताताई मांडवे आणि आपल्या सीमाताई निगळ यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्या.
प्रभाग क्रमांक 11मध्ये योगेश रामदास गांगुर्डे, संगीता रामदास मांडवे, सीमा गोकुळ निगळ आणि धीरज अशोकराव शेळके यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा. हे आपले लाड
योगेश भाऊ रामदास गांगुर्डे यांना प्रचंड मताने विजय करा. श्रीमती संगीताताई रामदास मांडवे यांना प्रचंड मताने विजय करा. सीमाताई गोकुळ निगळ यांना प्रचंड मताने विजय करा. धीरज अशोकराव शेळके यांना प्रचंड मताने विजय करा. यांचा भगवा फडकावा. बस.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.